sant eknath maharaj यांच्या पायी dindi सोहळ्याची सुरुवात आता झाली आहे. आज ashadhi ekadashi यात्रेसाठी पंढरपूरकडे paithan शहरातून याचं प्रस्थान होणार आहे. विशेष म्हणजे यंदा 120 किलोच्या चांदीच्या रथातून नाथ महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. warkari अत्यंत शिस्तबद्धरित्या टाळ मृदुंगाच्या गजर करत विठुरायाचा जयघोष करतायत. आणि या संदर्भात अधिक चर्चा करूयात. आपले प्रतिनिधी krishna kende सध्या आपल्यासोबत आहेत. कृष्णा, आपण पाहतोय की पैठणमध्ये देखील संत एकनाथांच्या पालखीचा वारकऱ्यांचा उत्साह अत्यंत ओसंडून वाहतोय आणि विशेष म्हणजे यंदा 120 किलोच्या चांदीच्या रथातून महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होतंय. या संदर्भात अधिक काय माहिती द्याल?
आता मी ज्या वाड्यामध्ये उभा आहे हा नाथांचा वाडा आहे आणि पालखी प्रस्थानाला या ठिकाणी सुरुवात झाली, म्हणजे पालखी प्रस्थान सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. आणि आता जे मानाचे अभंग आहेत ते या ठिकाणी म्हटले जात आहेत. काही वेळापूर्वी पावल्या खेळल्या गेल्या आणि पावल्या खेळून या ठिकाणी या पालखी सोहळ्याला सुरुवात करण्यात आलेली होती आणि आता हे मानाचे अभंग या ठिकाणी गायले जात आहेत आणि यानंतर काही वेळातच या नाथांच्या वाड्यातून पालखी प्रस्थान होईल आणि या पालखीचे जे प्रमुख आहेत ते आपल्यासोबत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. खूप मोठा उत्साह वारकऱ्यांमध्ये यंदा पाहायला मिळतो.
नाथ महाराजांचं प्रस्थान आहे आणि लांबून लांबून भाविक भक्त आलेले vidarbha त, khandesh, marathwada आणि पश्चिम maharashtra असा सगळीकडून दिंड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि पारंपरिक उत्साहात लोक आहेत. त्यामुळे आज नाथ महाराजांच्या प्रस्थानाच्या दिवशी लोक उत्साहामध्ये आणि आनंदी आहेत.
किती मानाचे अभंग होतात आणि पुढचं काय हे असेल या पालखी प्रस्थानात?
प्रस्थानाचे 3 अभंग होतात आणि प्रत्येकांना मानाची चाल म्हणण्यास दिली जाते. त्यानंतर अवघे चित्र लोक अभंग झाल्यानंतर प्रस्थान होतं. नाथ महाराजांच्या पादुका देव्हाऱ्याहून उचलल्या जातात आणि त्या पालखीत ठेवल्या जातात.
किती दिवसांचा प्रवास आहे आणि कसं उत्साहात असंच वातावरण असतं का पूर्ण?
हा 19 दिवसाचा प्रवास आहे. 4 रिंगण होतात. 4 रिंगणामध्ये मेडसांगवी, बारगाव घुमरे, नांगरडव आणि कवे या ठिकाणी 4 गोड रिंगण होतात. पंढरपूरमध्ये उभे रिंगण होऊन हा सोहळा पंढरपूरमध्ये विसावला जातो.
आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावरती warkari या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. मानाचे अभंग या ठिकाणी म्हटले जात आहेत. आपण पाहतोय की छोटे warkari देखील आहेत, गळ्यामध्ये टाळ आहे, धोतर नेसलेलं आहे, नेहरू शर्ट घातलेला आहे आणि मुखी या ठिकाणी ज्ञानबा तुकाराम याचबरोबर संत एकनाथांचं नामस्मरण करत ही सगळी मंडळी काही वेळात.
बरोबर कृष्णा, तुम्ही म्हणताय तसं विठुरायाच्या नामाचा जयघोष अतिशय मंत्रमुग्ध करणारा आहे. या संदर्भात वेळोवेळी अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या दृश्यांसाठी आणि माहितीसाठी.